स्वागतम. लोकसभेची निवडणूक होऊ घातली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे हे थोड्याच वेळात या ठिकाणी आपल्यासमोर उपस्थित होणार आहेत. या ठिकाणी आपण सगळ्यांनी ऐकूया, जेणेकरून आपल्याला असं लक्षात येईल की या संविधानाबद्दल तुम्ही आम्ही मोठी माणसंच नाही तर पुढची पिढी सुद्धा किती जागृत आहे. आपण याचा अनुभव घेऊया. मी कुमारी किरण फुटक हिला विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत शांतपणे व्यवस्थित लोकांच्या.
हात छातीवर ठेवावा व माझ्या मागे म्हणावे, भारताचे संविधान. उद्देशिका. आम्ही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक, राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य.